घरगुती वादातून पतीने आपल्या पत्नीची गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक घटना बोईसर दांडीपाडा परिसरात घडली आहे. कृताली पाटील असे या घटनेतील मृत महिलेचे नाव असून या प्रकरणी आरोपी पतीला बोईसर पोलिसांनी अटक केली आहे. पालघर तालुक्यातील बोईसर दांडीपाडा परिसरात कनिष्क पाटील व कृताली पाटील हे दाम्पत्य वास्तव्यास होते. कृताली ही कुरिअर कंपनी व कनिष्क हा चारचाकी वाहनाचे गॅरेज चालवत होता. या दोघा पती पत्नीमध्ये वारंवार किरकोळ कारणावरून नेहमी वाद भांडण होत असे. दोघांमधील या वादामुळे दोघे पती पत्नी एकमेकांशी कधी महिनाभर कधी चार पाच महिने बोलत नसत. शनिवारी रात्रीच्या सुमारास या दोघा पती पत्नींमध्ये किरकोळ कारणावरून पुन्हा वाद झाला. यावेळी रागाच्या भरात पती कनिष्क पाटील याने पत्नी कृताली पाटील हिचा गळा दाबून हत्या केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी स्वतः बोईसर पोलीस ठाण्यात जाऊन माझी पत्नी सकाळी झोपेतून उठली नसून ती मृत झाल्याबाबत माहिती दिली. त्याचप्रमाणे दोघांमध्ये होणाऱ्या सततच्या वादामुळे कृतालीच्या वडिलांनीच तिची हत्या केल्याचा संशय घेत फिर्याद दाखल केली. बोईसर पोलिसांनी त्यानंतर घटनास्थळी दाखल होत घटनास्थळाची पाहणी व याबाबत चौकशी केली. यावेळी कनिष्क पाटील हिच्या गळ्यावर लालसर डाग असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. पोलिसांनी तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी तारापूर प्राथमिक केंद्र येथे पाठवला. शवविच्छेदन अहवालात गळा दाबून सदर महिलेची हत्या करण्यात आल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी मृत महिलेचा पती कनिष्क याची कसून चौकशी केली असता सतत होणारा वाद व भांडणामुळे आपणच पत्नीची हत्या केल्याची कबुली पती कनिष्क पाटील याने पोलिसांना दिली.